बातमी आहे नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी रेल्वेत नोकरी करण्याची सुवर्ण संधी. रेल्वेत बत्तीस हजारापेक्षा जास्त पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. रेल्वेत लेवल एक पदासाठी ही भरती जाहीर करण्यात आली आहे. तर या भरतीसाठी कोणत्या विभागासाठी किती जागा आहेत ते पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. तर ट्रॅफिक या विभागामध्ये आहे पाच हजार अठ्ठावन्न जागा, तर इंजिनियर या विभागामध्ये आहेत सातशे नव्याण्णव जागा, तर मेकॅनिकल या विभागामध्ये आहे दोन हजार पाचशे सत्याऐंशी जागा, तर इलेक्ट्रिकल या विभागामध्ये आहेत तेराशे एक्क्याऐंशी जागा. नोकरीसाठी इच्छुक असलेले उमेदवार आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. तर या अर्जाची अंतिम तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर या अर्जासाठी शैक्षणिक पात्रता आहे या उमेदवाराने मान्यताप्राप्त बोर्ड संस्थेतून फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याशिवाय अर्ज करणाऱ्या उमेदवाराला रेल्वे ग्रुप डी भरतीचे पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. तर वयोमर्यादा आहे किमान वय अठरा वर्ष आणि कमाल वय छत्तीस वर्ष असावे. तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना नियमानुसार वयात सवलत दिली जाईल. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वयाची गणना केली जाईल. तर या भरतीसाठी अर्ज शुल्क आहेत सामान्य ओबीसी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांना अर्ज शुल्क म्हणून पाचशे रुपये भरावे लागतील. तर S C, S T, P H E B C आणि सर्व महिला उमेदवारांसाठी अर्ज शुल्क हे अडीचशे रुपये ठेवण्यात आले आहे. ही महत्त्वाची माहिती इतरांना देखील शेअर करा व चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.